सोलापुरातील डी एम प्रतिष्ठानच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले.
सोलापुरातील डी एम प्रतिष्ठान संस्थापक निखिल भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली गेली दोन दशकं समाजसेवेत सक्रिय आहे. प्रतिष्ठाननं वृक्षारोपण, महिला सशक्तीकरण, शेतकऱ्यांना आर्थिक मदत आणि हुतात्म्यांच्या कुटुंबाचा सत्कार यासारखे उपक्रम यशस्वीपणे राबवले आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिकवणीवर आधारलेलं हे मंडळ युवकांमध्ये एकता आणि राष्ट्रभक्तीचा संदेश पसरवण्याचं कार्य करत आहे. शिवजयंतीच्या माध्यमातून समाजात प्रेरणा देत लोकहितासाठी कार्यरत राहण्याचा संकल्प प्रतिष्ठाननं केला आहे. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती डी एम प्रतिष्ठानच्या वतीनं यंदा मोठ्या उत्साहात विविध सामाजिक उपक्रमांनी साजरी करण्यात आली. प्रतिष्ठानच्या यशस्वी वाटचालीत बंटी मोरे, आकाश जाधव, धनराज शिंदे, अजय डोंगरे, विजय डोंगरे, एकनाथ घाडगे महाराज, आकाश पवार, पैलवान प्रकाश घोडके, पैलवान सनी देवकते, कमलेश घोरपडे, यश राजीव देसाई आदींचं योगदान लाभलं.
आज आपण बघतो महाराष्ट्रात सोलापुरात पूर्ण शिवजयंतीचा काय उत्साह आहे ते तुम्ही गेले दहा वर्ष बघताय. यात आमच्या डी एम प्रतिष्ठानचं एक वैशिष्ट्य आहे, रक्तदान शिबिर, शालेय पुस्तक, वही, लहान मुलांना अनाथ आश्रममध्ये मदत करणे, वृद्धांना मदत करणे, परत नंतर ना ज्या आपल्या रस्त्यावर फिरणाऱ्या गायी वगैरे असतात, जनावरं, यांना चारा टाकणे. आणि विशेष म्हणजे आमचा दोन वर्षाखाली जो सन्मान सोहळा झाला होता, जे सैनिक आपल्या देशासाठी वीर झालते त्या वीर पत्नींचा सत्कार आपण केलता, सन्मान सोहळा केलता त्यांचा.
सामाजिक कार्यक्षेत्रात अग्रेसर आहे. वृक्षारोपण, रक्तदान, वीर शरणागती पत पत्नींना सन्मान व पुरस्कार असतो आमच्या मंडळातर्फे. अनाथ मुलांना खाऊ वाटप, वृद्धाश्रमाला खाऊ वाटप, विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप, निराधार बायांना साड्या वाटप असतात.
फक्त नाच गाण्याचा संदेश न देता एक साम सामाजिक एकतेचा सं आपल्याला संदेश दिलेला आहे, तर त्याबद्दल त्यांचे खरंच टाळ्या वाजून एकदा आपण अभिनंदन करायला पाहिजे. आणि मी शुभेच्छा देतो माझ्याकडून की डी एम प्रतिष्ठानचे असेच तुम्ही प्रगती करत राहो, ही शिवाजी महाराजांच्या चरणी प्रार्थना करतो. जय शिवराय.